थोरातांचीही लेक विधानसभेच्या मैदानात. प्रणिती शिंदेच्या वक्तव्याने संगमनेरकरांच्या भुवया उंचावल्या. पुढची निवडणूक जयश्री थोरात यांनी लढावी असं वक्तव्य खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासमोर केल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. संगमनेर येथे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात इंदिरा महोत्सव घेण्यात आला. यावेळी प्रणिती शिंदे बोलत होत्या. प्रणिती शिंदे म्हणाल्या की बाळासाहेब थोरात यांच्या शब्दापुढे मी जाऊ शकत नाही. संगमनेरला आल्यावर घरी आल्यासारखं वाटतं. सोलापूर माझं गाव असलं तरी संगमनेर माझ्यासाठी घरच आहे. मी आमदार खासदार झाले, मात्र महिलांसाठी एवढा मोठा कार्यक्रम सुद्धा मी मी करू शकले नसते. गृहिणी खूप हुशार आहेत, मात्र त्यांच्या उत्पादनांना मार्केट आता उभं राहिलं आहे. स्वा महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. महिला एकत्र आल्या तर शक्तिपीठ निर्माण होतं, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यापुढे म्हणाल्या की महिला आपल्या ताकदीचा वापर कमी करतात. महिलांमध्ये दैवी शक्ती असते आणि म्हणूनच बाळाला जन्म देतात. मात्र अन्याय झाला तर मात्र आपण आपल्या शक्तीचा वापर करत नाही. ज्यावेळी बालकांवर अत्याचार होतात तेव्हा विचार करण्याची वेळ येते. महिलांच्या प्रश्नांविषयी संसदेत देखील महिलाच बोलतात, हे बदलण्याची गरज आहे. आपण देखील मुलींना घरी सल्ले देतो, मुलांना काही सांगत नाही. मुलांना देखील समजावून सांगा. हे बदललं तर अत्याचार कमी झाल्याशिवाय राहणार नाहीत. गणपती घरात येतो तो मुलगाच घेतो, आता मुलींना देखील त्याच्याबरोबर उभं करा, असंही प्रणिती शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
जयश्री थोरात यांनी निवडणूक लढवावी असं सूचक वक्तव्य केलंय. काय तुम्हाला तसे माहिती मिळाली या निवडणुकीत जयश्री थोरात या निवडणुकीत?
नाही, ह्या निवडणूक किंवा पुढचं मी नाही, पण एक महिला म्हणून ते एवढं चांगलं काम करत आहेत आज संगमनेरसाठी. डॉक्टर आहेत, महिला बचत गट सक्षमीकरण असेल त्या चळवळीत ते आहेत. आधी खूप वर्षापासून त्या काम करत आहेत. बाळासाहेब थोरात साहेबांच्या दोन्ही मुली किंवा त्यांची बहीण अतिशय चांगलं काम करत आहेत आणि ज्या ह्या प्रकारचं नेतृत्व करू शकतात ते राजकारणात पण नेतृत्व करू शकतात सर्व.
या विधानसभेत थोरातांच्या थोरातांच्या घरातील महिला या विधानसभेत दिसेल?
ते तुम्ही जयाताईंना विचारा. <laughs>
Bureau report, S B N Marathi, Sangamner.